आज बनवली होती झटपट होणारी दहा मिनिटात गवारीची भाजी. माझ्या मुलीला गवार खूप आवडते. आपण ही कमी वेळेत कमी साहित्यात तयार केली होती, ते म्हणजे कुकरमध्ये. तुम्ही म्हणाल कुकरमध्ये केली तर याची चव कशी लागत असेल किंवा जास्त शिजत असेल, गाळ होत असेल, तर तसं अजिबात नाही आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरेच जण कामावरती जातात, बऱ्याच स्त्रियांना टाईम नसतो, त्यावेळेस ते झटपट अशी गवार कुकरमध्ये बनवू शकतात. चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर गवार काळे चट्टी पडेपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. तर बरेच जण गवार भाजून बनवतात, तर बरेच जण न भाजतासुद्धा बनवतात. जसं तुम्हाला आवडत असेल तसं बनवू शकतात. तर मी नेहमी गवार भाजूनच करते, त्यामुळे ते गवार भाजून घेतली. आता कुकरमध्ये दीड पळी तेल टाकूया. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये भरपूर सारा ठेचलेला लसूण टाकायचा आणि लसूण चांगला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा. लसूण नेहमी फोडणीमध्ये टाकला ना चांगला लाल होऊ द्यायचा, मग खमंग फोडणी बसते आणि भाज्या अप्रतिम चवीच्या होतात. पांढऱ्याच ठेवायचा नाही, छान त्याला भाजू द्यायचा. त्यावेळेसच त्याचा सर्व अर्क असतो तो फोडणीमध्ये उतरतो. लसूण परतवून घेतला की त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो टाकून घेऊया आणि थोडा वेळ परतून घेऊया. टोमॅटो थोडासा परतवून घेतला. आता याच्यामध्ये आपण गवार टाकून घेऊया. तर गवार भाजून घेतल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे ते वातड होत नाही. आणि आता ही गवार आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. तर सर्व गवार इथे मी कुकरमध्ये टाकून घेतली आणि थोड्या वेळासाठी तेलामध्ये परतूया. तर एक मिनिटभर ही गवार मी इथे परतून घेतली आणि मस्त सुगंध येतोय फोडणीचा. आता याच्यामध्ये आपण मसाले वगैरे टाकून घेऊया. तर जे कोणी लहान मुलं तिखट खात नसतील ना, त्यांना मिठाची अशीच हळद, मीठ, थोडासा मसाला वगैरे, धना पावडर किंवा मॅगी मसाला टाकून बनवून देऊ शकतात. खूप छान होते तशीसुद्धा मिठाची गवार. तर आता इथे चवीनुसार मीठ टाकून घेतले. त्यानंतर पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेते. तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते टाकू शकतात. थोडीशी हळद टाकायची आणि थोडासा धना पावडर आणि थोडासा गरम मसाला. तर सर्व मसाले इथे मी टाकून घेतलेत. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया. आता तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही ते चटणी टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये दीड चमचा चटणी टाकून घेऊया. लहान मुलांसाठी बनवत असाल तर चटणीचं प्रमाण थोडंसं कमीच टाकायचं, म्हणजे खूप जास्त तिखट होणार नाही. तर ही चटणी जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी इथे दीड चमचा एवढी चटणी टाकून घेतली. आता परत हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ.
आता याच्यामध्ये आपल्याला जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकायचा आहे. तर कूट बारीक टाकायचा नाही, जाडसरच टाकायचा, त्यामुळे गवार खायला खूप छान लागते चवीला. तर इथे मी जाडसर शेंगदाण्यांचा कूट बनवून घेतला आहे. तर तीन चमचे जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकून घेतला. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घेऊया. बारीक शेंगदाण्यांचा कूट टाकण्यापेक्षा ना जाडसर टाकायचा. नेहमी सुक्या भाज्यांमध्ये खूप छान खायला लागतात. भाज्या कोणत्याही असू देत, चविष्ट होतात आणि खायलासुद्धा एकदम खमंग लागतात. तर सर्व चांगलं मिक्स करून घेतले. तर सगळं चांगलं परतवून घेतले. आता आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे, फक्त कुकरच्या तळाशी राहील एवढंच पाणी टाकायचं. पूर्ण गवार त्यामध्ये भिजेल एवढं पाणी नको आहे. फक्त आपल्याला इथे दोन शिट्ट्यामध्ये ही गवार भिजवून घ्यायची. तर फक्त अर्धा पेला इथे मी पाणी टाकून घेतले, जेणेकरून गवार मऊ शिजेल आणि तळाशी लागणारसुद्धा नाही. तर अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि गवार व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर हे पहा, तुम्हाला दिसत असेल फक्त अर्धा पेला एवढंच पाणी टाकून घेतले, त्यामध्ये बरोबर ही गवार आपली शिजून होते. आता याच्यावरती झाकण लावूया आणि मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या काढूया. पहा किती मऊसूद अशी गवार शिजून तयार होते, तळाशीसुद्धा लागत नाही आणि एकदम चवीलासुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही जर कधी केली नसेल कुकरमध्ये गवार तर बनवून पहा, एकदम झटपट होते. आता कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या होऊ द्यायचेत आणि कुकर आपोआप थंड होऊ द्यायचा. तर इथे आपण गवार व्यवस्थित शिजवून घेतली, दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता झाकण काढून पाहूया. तर तुम्हाला गवार बघूनच समजेल की किती भारी याच्यामध्ये गवार बनते, अजिबात गाळ होत नाही किंवा कुकरला तळाशी लागत नाही, पाणीसुद्धा शिल्लक राहत नाही. तर आता आपण झाकण काढून घेतले आणि हे पहा किती व्यवस्थित हे गवार बनवले, जशी काय आपण कढईमध्ये बनवली. तर एकदम परफेक्ट असं मेजरमेंट म्हणजे पाणी वगैरे व्यवस्थित टाकून आपण हे गवार बनवून घेतले आणि एकदम भन्नाट चवीची हे गवार बनलेली. दिसायला जेवढी भारी दिसते खायलासुद्धा तेवढी छान झालेली. तर करून पहा तुम्हीसुद्धा, अगदी कमी वेळ लागतो. तर आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी. सगळे शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करूया. तर मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा मिस्टरांच्या ऑफिसमध्ये डब्याला देण्यासाठी असू देत, झटपट कमी वेळेत सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अशी ही गवारची भाजी बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे काय होईल की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्ही पाहता येतील. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.